नेर तालुक्यातील मुकिंदपूर, पिंपरी इजरा, इसापूर ते घोडगव्हाण पांदन रस्त्याचे काम अर्धवट सोडून दिल्याने या गावातील शेतकऱ्यांनी नेर तहसील कार्यालयात येऊन तेथे उपलब्ध असलेल्या उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की मुकिंदपूर ते घोडगव्हाणमधील पांदन रस्ता हा अर्धवट सोडून दिल्यामुळे उरलेल्या अर्ध्या रस्त्यावर पाणी साचल्याने व जमिनीच्या काळ्या मातीमुळे तेथील संपूर्ण भाग हा दलदलीचा बनला आहे. या भागातून शेती उपयोगी लागणारे अवजारे ने आण केल्या जात नसल्याने त्या ठिकाणची आमची जमीन पडीत पडत आहे. आमच्या शेताला दुसरा रस्ताही नाही असे दिलेल्या निवेदनात उल्लेख केला आहे. निवेदन वाचल्यानंतर उपजिल्हाधिकारी असे म्हणाले की पांदन रस्ता पूर्ण मंजूर असून तो पूर्ण केला नसेल तर त्यांना तो करायला लावू किंवा अर्धा रस्ता मंजूर असेल तर सार्वजनिक बांधकाम विभागाला सांगून तो रस्ता पूर्ण करायला लावू असे मत त्यांनी व्यक्त केले. निवेदन देतेवेळी तालिबान खान वल्द सलाबत खान, मोहम्मद आसिफ, मोहम्मद हयात, मोहम्मद इम्रान, मोहम्मद हयात, दिवाकर ढोके, मोहम्मद इरफान, मोहम्मद हयात, जीवन शिंदे, मोहम्मद रफीक, मोहम्मद हयात, गजानन शिंदे, ज्ञानेश्वर शिंदे, सुरेश शिंदे, मोहम्मद हनीफ, ज्ञानेश्वर गुल्हाने, महादेव खडसे व अन्य शेतकरी बांधव उपस्थित होते.
आज Nerprsopant तालुक्यातील इंजापूर ते पिंपरी इजारा रस्त्याचे पांदन रस्त्याचे शेतकऱ्यांसोबत आज आम्ही माननीय SDO साहेब व माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले की त्यांनी पिंपरी ते इंजापूर व मुकिंदपूर गोंडगव्हाण पांदन रस्ता हा अर्ध्यावर सोडून दिला, अर्धवट केला आणि त्याच्यामुळं अर्धवट केल्यामुळं सध्याच्या स्थितीतनी शेतकऱ्यांना शेतात जाण्या येण्यासाठी कुठल्याही पद्धतीचा मार्ग नाही आहे आणि पूर्ण 3 ते 4 फूट काळी माती येऊन त्या गड्ड्याच्या ठिकाणी पांदन रस्त्यात थांबलेली आहे. त्याच्यामुळं 1 किलोमीटर रस्ता सोडलेला आहे. त्याच्यामुळं बैलबंडी, ट्रॅक्टर, ढोरं, वासरं, मजूर, शेतकरी यांना जाण्यासाठी कुठलीच दुसरी व्यवस्था नाही आहे. त्यामुळं ढोरा वासरांना अतिशय मजुरांना सर्वांना त्रास होत आहे. त्यामुळं ही पांदन रस्ता त्वरित करण्यात यावा राहिलेला अशी या शेतकऱ्यांच्या वतीनं मी दिवाकर ढोकेसुद्धा या ठिकाणी या विषयाची मागणी रेटून धरतो व विनंती करतो शासनाला की हे पांदन रस्ता त्वरित राहिलेला संपूर्ण करून देण्यात यावा.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.